नमस्कार मित्रांनो, let's learn YouTube चॅनलवर आपलं स्वागत आहे. शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता पाचवी आणि आठवीचा निकाल नुकताच जाहीर झाला आहे. हा निकाल आपल्या मोबाईलमध्ये कशा प्रकारे पाहायचा याविषयीची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यासाठी आपल्या फोनमधील ब्राउझर ओपन करा. ब्राउझर ओपन केल्यानंतर सर्च बॉक्समध्ये आपल्याला टाईप करायचं आहे M S C E Pune आणि सर्च करा. सर्च केल्यानंतर आपल्यासमोर जी पहिली लिंक आहे ते W W dot M S C E Pune dot in, त्याला क्लिक करा. त्यानंतर आपल्यासमोर एक नवीन पेज ओपन होईल, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांचं. त्यानंतर या बा डाव्या बाजूला आपल्याला शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता पाचवी आठवीची एक लिंक दिसते, त्या लिंकवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपण नवीन शिष्यवृत्तीच्या पेजवर जातो आहे. त्यानंतर इथं आपण पाहू शकता की शिष्यवृत्ती परीक्षा निकाल फेब्रुवारी दोन हजार पंचवीस अंतरिम निकाल विद्यार्थ्यांसाठी ही एक नवीन टॅब आलेली आहे. त्या निकालाला आपल्याला क्लिक करायचं आहे. त्याला क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारे पेज ओपन होईल. यामध्ये आपल्याला सीट नंबर त्या विद्यार्थ्याचा टाकायचा आहे. सीट नंबर टाकल्यानंतर सबमिट यावरती क्लिक करा. सबमिट केल्यानंतर तुम्हाला सदर विद्यार्थ्याचा रिझल्ट अशा प्रकारे दिसून येईल. यामध्ये आपल्याला विद्यार्थ्याचं नाव, शाळेचं नाव, आईचं नाव, जिल्हा, त्याचबरोबर इतर आसन क्रमांक आणि त्याला मिळालेले गुण अशी संपूर्ण माहिती या ठिकाणी आपल्याला मिळेल. अशा प्रकारे आपण हा जो रिझल्ट आहे तो रिझल्ट पाहू शकतो आणि त्यानंतर प्रिंट या ऑप्शनवर क्लिक करून तो आपल्या फोनमध्ये डाउनलोडसुद्धा करून घेऊ शकतो. इथं आता प्रिंटला क्लिक केल्यानंतर सॉरी इथं वर सेव्ह पी डी एफला क्लिक करा आणि सेव्ह करा. त्यानंतर हा जो रिझल्ट आहे तो रिझल्ट आपल्या फोनमध्ये सेव्ह होईल. अशा प्रकारे आपण विद्यार्थ्याचा रिझल्ट पालक किंवा विद्यार्थी स्वतः पाहू शकतो. धन्यवाद.